जय शंभू, जय शिवराय. Welcome आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. कालचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही की वणीला गेले ज्योत्स्नानं काय केलं तर. तर तुम्ही आता बघितलंच, माझी पूजा वगैरे झाली आहेत आणि सर्वांचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला माझी मिनी ब्लॉग कशी वाटेल नक्की कमेंट करून सांगायचं. आणि तुम्ही म्हणत होते ना की काय झालं समोर तुम्हाला ऐकायचं आहे, तर मी त्या दिवशीच्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला आहे, कालच्या व्हिडिओमध्ये बघितला आहे की मी वणीला गेल्या ज्योत्स्नानं काय केलं. तर ज्योत्स्नानं काय केलं, जेव्हा मी ज्योत्स्नाला सरप्राईज दिलं, म्हणजे तिला सांगितलं नव्हतं मी का मी वणी जाणार येणार आहे बा म्हणून. तिला म्हणजे फोन केला, डायरेक्ट केला, ज्योत्स्ना तू कुठे आहे म्हटलं, विचारलं. ती म्हणे मी आतमध्ये जेवण करत आहे. तर ती मग तिला मी व्हिडिओ कॉल केला डायरेक्ट, दुकानाचा तिचा हे दाखवला, लुक दाखवला. अरे ती म्हटले तर तुम्ही तर माझ्या दुकान समोर आहे. तर ती मग बाहेर आली. तिनं कामातून वेळ काढून मला जे त्यांचे ताई गाय आहेत, म्हणजे त्यांचे मालक आहेत, त्यांना सुट्टी मागितली. 1 तास सुट्टी मागितली तिने आणि 1 तास सुट्टी मागून ती माझ्यासोबत शॉपिंगला आली. तिनं माझी शॉपिंग करू लागली आणि नंतर आम्ही, ती म्हणे चल तुला काहीतरी खायला घालतो. तर मी म्हणलं मी काही खात नाही, तरी तिनं जबरदस्तीनं मला हॉटेलला नेलं. हॉटेलला तिनं मला नाश्ता वगैरे तिनं सगळं व्यवस्थित केलं. नंतर तिला फोन वारंवार फोन येत ताईचे येत होते त्यांच्या का कामावर ये, कामावर ये, कारण तिने सुट्टी मागून आली. 1 तास सुट्टी मागितला आणि तिथे 1.5 तास झाला होता आमचा. तर त्याकरता तिनं खूप म्हणजे अशी पण एक मैत्री पाहिजे की आपल्याला वेळात वेळ काढून आपल्यापर्यंत ते येत आहे बा. नाहीतर असं मैत्री असं का नाही बा मी कामात आहे, मी येऊ शकत नाही असं तर सांगते, पण तिनं तसं नाही केलं. तिने 1 तास तरी वेळ दिला मला. मी अचानक गेली होती, तिला काही काही कल्पना वगैरे तिला काही नव्हती. आणि खरंच ज्योत्स्ना माझी बेस्ट बेस्ट फ्रेंड आहे आणि तिची पण ID इंस्टावर आहेच, तुम्ही पण तिला फॉलो वगैरे सर्वांनी करा. तर तुम्ही माझ्या पूजा वगैरे बघितली, सुरुवातीला मी टाकला असेल तो लुक, आज मला टाकावा, देवापासून सुरुवात करा. तर असं झालं आहे माझ्या लाईफमध्ये. आणि खरंच ज्योत्स्ना खूप छान आहे. आई आहे माझ्या मैत्रीण, फ्रेंड वगैरे खूप भरपूर फ्रेंड आहे, पण जास्त क्लोज मला ही आहे. तर तुम्ही बघितलं असेल एकदा होतं व्हिडिओमध्ये, काही माझ्या फ्रेंड्स आहे, काही अनबन झाली आहे, काही दुरावा निर्माण झाला आहे. असो तो दुरावा कधी काय देव जाणे. तर असा होता माझा कालची स्टोरी, ते झाली होती माझ्यासोबत झाली होती. आणि आज तर तो आजचा नवरात्राचा दुसरा दिवस आहे समजा, दुसरा दिवस आहे. आणि नवरात्राच्या तुम्हाला परत पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. जय शिवराय, जय शंभू, बाय.